नॅशनल पॉवर ग्रीडच्या अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड नावाची जी कंपनी आहे ती राष्ट्रीय पातळीवरचा महत्त्वाचा प्रोजेक्ट राबवत आहे. त्यासाठी हे ट्रान्समिशनसाठी जे काही लाईन्स जोडल्या जात आहेत त्याचे सबकॉन्ट्रॅक्टर आहेत के ई सी इंटरनॅशनल लिमिटेड. यांचं काम सुरू होतं. सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या रात्री त्यांच्या साईटवरून ज्या काही ॲल्युमिनियम वायर्स आहेत ते साधारण पंचवीस लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं, जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली. त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला. शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमी बातमीदार आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण अकरा आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे, त्याचे मास्टर माइंड, त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे अकरा आरोपी आहेत. हा तपास अजूनही सुरूच आहे. यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे पंचवीस लाखाची ॲल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या गुन्ह्याकामी वापरण्यात आलेले चार वाहनं देखील जप्त करण्यात आले. असा एकूण एकंदर साधारण एकोणतीस लाख चौसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये या संपूर्ण तपासामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक भगत, त्यांचे सहकारी पोलीस निरीक्षक गुन्हे श्री तुकाराम पादीर, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस.